हाय, नमस्ते, राम राम. कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहा. हा, तर चला आता मी पण बरी आहे. आणि आज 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 काय <laughs> आज काय माहिती आहे का? आज आहे रेसिपी टाकायचा दिवस. तर शुभ गुरुवार सर्वांना. शुभ गुरुवार सगळ्यांना. तर चला आता मस्तपैकी रेसिपी दाखवणार आहे. आणि काय रेसिपी दाखवते ना ते तुम्ही बघाच हो. हा, लय गरम होतं इकडे, लय गरम होतंय. काय करावं, लय गरम होतंय. <laughs> हा, बघू आता कवर हे असं गरमीचं. मी सांगते ना तुम्हाला, 2-2.5 महिने आता हे असेच गरमीचे राहणार दिवस. हा, तर चला आता मस्तपैकी. तब्येत बरी नव्हती थोडीशी, आता बरी आहे. हां, थोडीशी थोडीशी तब्येत जरा, <laughs> पण आता बरं वाटतंय. बीपी लो होतोय माझा, काय माहिती का, लय बीपी लो होतो. बीपी असं पार आहे ना, असं डोळेच उघडत नाहीत अजिबात, काय माहिती का असं व्हायला लागलंय. तर चला जाऊ द्या, हे तर असायचंच आता वयाप्रमाणे. <laughs> तर चला आता मी बनवते स्वयंपाक. आणि स्वयंपाक काय बनवते ना ते तुम्हाला दाखवते, तुम्ही बघायचं आहे आज. हा, तुम्ही म्हणता ना की ताई रेसिपी येत नाही, रेसिपी येत नाही, तर ज्यांना ज्यांना माझ्या रेसिपीची आठवण येते ना त्यांनी नक्कीच बघा. हां बघा, मला माहिती आहे व्ह्यूज काय येत नाहीत काय नाहीत ह्याच्यात, पण मेहनत करावं लागेल. हां, आणि मेहनत करेल, मेहनत करायला मागं नाही हटणार, मेहनत करत राहणार. हां, आज नाही उद्या केव्हा तरी मिळेलच हो. हां, देव परमेश्वर आहे ना. तर आज माझा उपास आहे, उपास आहे आज. तर चला आता दाखवते तुम्हाला रेसिपी आजची. तर चला मग, तर चला आता मस्तपैकी सुरुवात आपली दुधापासून. ह्या बघा दूध आले, आता मस्तपैकी गाळून घेते, दूध गरम करू आणि मग इथून पुढं सुरुवात आहे. तर चला आता मस्त करू श्री गणेशा. एका गॅस पेटवलेला आहे आणि गॅसवर आता मस्तपैकी दुधाचं पातेलं ठेवलेलं आहे. दाखवते अजून पुढे. आणि हा नुसतं दूध नाही दाखवणार, पूर्ण स्वयंपाक दाखवणार आहे बरं मग. तर चला, हा का दुनिया कुठं जाती कबूतर बघायला. आणि आमच्या बघा कशी घरावर येऊन बसतात कबूतर. हे बघा, दिसलं का? हा का दिसलं हा का नाही?
नाही दिसत, गेलं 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 गेलं. तर चला बाहेरचं वातावरण दाखवू का थोडंसं? जाऊ द्या, कबूतर तर गेली. कबूतर मोर हे तर सगळे असतात बघा, येते ते. तर हे आपलं बाहेरचं असं वातावरण आहे बघा. कसं काय वातावरण आहे ना, छान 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 वातावरण आहे ना. तेव्हा का तिथं बसते बघा मी लाईव्ह घ्यायला. ह्या का ह्या लिंबाच्या खाली, ह्या का हे लिंबूचं झाड आणि ह्या लिंबाच्या झाडाखाली इथं बसत असते मी लाईव्ह घ्यायला. काय भानगड. तर चला आता मस्तपैकी हे बघा दूध गरम केलेलं आहे. दूध गरम म्हणजे दूध गरमच केलं आहे. आता मी आहे ना भाजी बनवते. आणि भाजी कशाची बनवणार आहे माहिती आहे का? माहिती आहे का तुम्हाला? सांगू का? सांगायची नाही, दाखवायची असते हो. हा, भाजी सांगायची नसती, दाखवायची असती. लगेच दाखवते बघा. दूध झालं गरम आता. हा मस्तपैकी आता दाखवते मस्तपैकी भाजी. आता चला पुढं. ओके. काय बनवायचंय? हा बघा, आपल्याला बनवायचं आहे मस्तपैकी सुक्खं वांग. त्यासाठी हिरवी मिरची, लसण आणि कांदा ते तर घेतलेलाच आहे कट करून. आता हे वांगी आहेत. आता वांगी मी आहे ना उभी उभी चिरणार आहे बरं का. सुखं वांग बनवायचं आहे आपल्याला मस्त तेलातलं. तर आता तुम्हाला दाखवते पुढं पुढं. तर चला असं कट केलेलं आहे मस्तपैकी वांग. आणि आता कुठं जायचं आहे माहिती आहे का? आता जायचं आहे मंदिरात, पण राहिलेली आहे ज्योतबत्ती करायची बरं का. हा हे काय उपासाचं ठेवलं होतं काय हे खरं ते नाही का नायलॉनचं चिवडण ते असतं ना ते, ते मंदिरात ठेवलं होतं मंदिरात हे काय. तर चला आता मस्तपैकी वांग धुवून आणायचं. कसं आहे वातावरण आहे ना. मोर बोलतोय कडे खरंच आलाय काय मोर इथं. आता स्वयंपाक करते पण. आणि आता वाजल्यात बरोबर 6:15, 6:30. हे आपलं किचन. आणि किचनमध्ये मी पण दिसत असेल. दिसते का? काय नाही, काय माहिती कसे बघतात, मला तर नाही दिसत. मग जाऊ दे तिकडे. आणि ते करतेत ना असं काय करतात माहिती आहे का, ते ह्याच्यामध्ये <laughs> व्हिडिओ बनवतेत ना असे करून करून, काय आरशात पाहून पाहून. मला तर नाही येत आरशात बघून व्हिडिओ बनवायला. तर असे उभे चिरून घ्यायचे मस्तपैकी. थांबा, मला दोन पाण्याने धुऊ द्या. काय बनवायचंय? हा बघा, आपल्याला बनवायचं आहे मस्तपैकी सुक्खं वांग. त्यासाठी हिरवी मिरची, लसण आणि कांदा ते तर घेतलेलाच आहे कट करून. आता हे वांगी आहेत. आता वांगी मी आहे ना उभी उभी चिरणार आहे बरं का. सुखं वांग बनवायचं आहे आपल्याला मस्त तेलातलं. तर आता तुम्हाला दाखवते पुढं पुढं. दिसली दिसली आरशात दिसली बघा हा का. हा चला आता धुतलं बरं का मस्तपैकी, छानपैकी धुवून घेतलं. आता हे आपलं काय म्हणतात ते, काय म्हणतात भांडी घासायचं ते, <laughs> आपलं किचन, हे आपलं किचन हा है ना. आणि मी आहे ना लोणचं पण घातलेलं आहे. हे बघा, हे बघा, हिरवी मिरची आणि लिंबू, आणि एवढं छान झालंय ना हे लोणचं, आयुष्यपत लय भारी झाले. चला मी दाखवल तुम्हाला तर जेवताना. आता रेसिपीच्या टायमाला फक्त रेसिपी, हा म्हणजे लोणचं काय असेल, चटण्या फिटण्या काय पण असू दे, काय पण करू दे, मी तुम्हाला दाखवणार आता इकडं, कारण आता आपली ही रेसिपीचं चालू झालं आहे ना त्याच्यामुळं. चला आपली जुनी पुराणी कढई ठेवलेली आहे. हा आता सुना घेऊन येतील की नवीन नवीन कढाया, तर आता ह्याच्यातच, तर ह्याच्यात टाकते आता मी मस्तपैकी आपलं हे बघा राईचं तेल. तर आता राईचं तेल किती टाकसाल आता काय हे बघा, हे राईचं तेल टाकायचं असं लय थोडं टाकायचं, कारण सुक्कं वांगं बनवायचं आणि त्याला तेल लय कमी लागतं. बस आता ह्याच्यामध्ये एवढ्यातच हा, आता एवढ्यात सुद्धा हे तेल आहे ना, हे सुद्धा आहे ना अशा वांग्याच्या वर गेलेले दिसेल बघा तुम्हाला. आणि लय थोडं टाकलंय मी, लय थोडं बघा, लय थोडं आहे बघा. तर आता हे राईचं तेल चांगलं कडक असं गरम होऊन द्यायचं, आणि गरम होऊन आणि पांढरं शिपट होतं बघा ते, तेव्हाच आपण त्याच्यामध्ये कांदा, हिरवी मिरची, लसण टाकून द्यायची. चला हे बघा झालं का नाही तेल, कसं झालं पांढरं शिपट. तवर जवळ तेल पांढरं होत नाही ना आणि कढई अशी लाल होत नाही ना <laughs> तवर आपण ह्याला कडून घ्यावं लागतं, कारण हे आहे मोहरीचं तेल. तर चला आता कांदा, हिरवी मिरची आणि लसण, अगदी असा धूर निघतो बघा कसा.
जवळ तेलातून असं धूर निघत नाही ना चांगला, जवळ पांढरं शिपट तेल होत नाही ना, तवर आपलं तेल चांगलं गरम होऊन द्यायचं. काय मस्त चवदार लागतात भाज्या मग तेलामध्ये, राईच्या तेलामध्ये. तर चला आता पुढे दाखवते. तर चला असा कांदा मस्तपैकी लाल झालेला आहे हा. आणि त्याच्यात आता आपण वांगं जे धुवून आणलं होतं ना ते मी टाकून घेते हा. कारण आपल्याला तेलात आहे ना चांगलं तळून घ्यायचं वांगं. हा, अजिबात हायगई नाही करायची वांग्याला, छानपैकी असं तळून घ्यायचं, कारण आपल्याला पाणी नाही टाकायचं ना, सुक्कं वांगं बनवायचं. तर अगदी अगदी असं मस्त चांगलं ह्याला कांदा, हिरवी मिरची आणि लसण आणि वांग. आता ह्याच्यात टाकणार आहे मी, काय टाकते सांगते तुम्हाला. हे बघा, हे आहे हळदी, हे धनिया धना पावडर आणि हे घरचा मसाला आहे बघा केलेला, मी केलेला आहे. हा, हळदी पण मी केलेली आहे, ह्यो पण मी केलेला आहे. मला त्या इकतचं नाही आवडत त्याच्यामुळं. तर आता मी धना पावडर टाकते थोडीशी, इकतचं नाही आवडत आपल्याला, ते पावडरचं असतं. आणि घरी आपण मिरच्या आणून माझं जसं मला येईल तसं करते, पण छान लागतं. बाहेरच्यावर नाही भरोसा एवढा, कारण ते चांगलं पण लागत नाही. आता हे मला एकटीला खायची भाजी म्हणजे जास्त, रोहनसाठी दुसरं बनवलेलं आहे सकाळचं. ते वांगं थोडं कमीच खातो, कमी रेंजमध्येच खातो. हळदी पण टाकली आहे. आणि आता हळदी, तुमच्या संग बोलत बोलत काय, हळदी, धनिया आणि काय लाल मिरची टाकली, लाल लाल तिखट. आता मी टाकणार आहे मस्तपैकी मीठ. मीठ पण टाकून घेतलेलं आहे. आता तुम्ही म्हणसाल ह्याच्यात टमाटर का नाही टाकलं ताई, तर टमाटर काय माहिती ताई म्हणता, मावशी म्हणा, काय पण म्हणा, तर टमाटर मी कशामुळे नाही टाकलं माहिती आहे का? टमाट्याने आहे ना मला आहे ना ती गोड गोड लागते भाजी, आणि मला उपास सोडायचा आहे ना, तर जरा झणझणीत चटपटीत असं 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 वाटतं, असं असावं, त्याच्यामुळे मी टमाटर नाही टाकलं. आता रोहनसाठी म्हणताना तर चला हो का असं आता हे कमी आचेवरच होऊन द्यायची. मी यांना पीठ मळून घेते हा. कसं वाटतंय सुक्कं वांग आता तुम्हाला झाल्यावर दिसणार आहे, कारण ह्याच्यात नाही पाणी टाकायचं, नाही काय टाकायचं, फक्त झाकून ठेवायचं आणि वाफलून घ्यायचं छानपैकी. तर ते झाकायला आहे ना मी झाकण नाही आणलेलं बरं का, तर मी झाकण, चला तुम्ही पण माझ्या संग झाकण आणायला. माझी अशीच उठ बस उठ बस उप rape app right app right app right अशीच असते बघा, काय करायचं.
ओके. हा का, असं पळापळीची काम आहेत माझी, लई लई काम असतात माझी अशी. मग आणि आता कसं वाटतंय वांग, कसं वाटतंय वांग? आता हे वांग अशी भाजी होऊन द्या. इथं आपलं दूध गरम झालेलं आहे आणि आता हा रोहनसाठी, रोहनसाठी खाली पाट आहे बरं का. हे का, हे का, हे का, हे पाट आहे, हे वाजतं लई. हे बघा. हा, तर हे बनवला होता मी सकाळी रायता. कशाचा रायता आहे दाखवते, ते पण दाखवते. तर हा रायता आहे घिया. घिया म्हणजे भोपळा नसतो का, भोपळा शिजवायचा. भोपळा शिजवायचा चांगला गाळ शिजून, हे का, असा गाळ शिजून घ्यायचा भोपळा. आणि भोपळा गाळ शिजवला ना, त्याच्यामध्ये आपलं ताक असतं ना, ताक, लाल तिखट, जिरं, हिरवी मिरची, लसण ते टाकायचं, छोक लावायचा आणि ते ना सगळं ताकामध्ये मिक्स करायचं. हे जे आपला भोपळा आहे ना भोपळा, ते भोपळा असं पाणी काढायचं सगळं त्यातलं, पिळून घ्यायचं चांगला आणि चांगला मॅश करायचा, म्हणजे बारीक करायचा असा चांगला, असा बारीक गार, असे गार कसं असतं असं, हो का, असं, हो का, दिसतंयच की तुम्हाला, असा करायचा. आणि मग काय होतं माहिती आहे का, ह्यानी रायता तयार आणि एक नंबर लागतो. हे बघा, तर रोहन हे असलं की रोहनला काय नको, पण तरी पण मी भाजी बनवलेली आहे. तर चला आता आपण भेटू रोट्या बनवताना. तर चला आता मस्तपैकी आपलं गुस्से मारपीठ, मीठ टाकलं आहे थोडंसं, गुस्से मारपीठ तयार करते आता. आता तुम्ही म्हणसाल गुस्से मार का, तर ह्याला गुस्से मारायचे असतात असे, हो का, असे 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 असे. आपल्या तिकडे पंच म्हणतात, तर पंच <laughs> इकडं हरियाणामध्ये गुस्से म्हणतात. तर त्याच्यामध्ये आता गुस्से मारपीठ तयार करते बघा रोट्याचं. तसंच तुम्हाला एकदा भाजी दाखवू का बरं? भाजी भाजी आपली वांग हो, वांग्याची. रोहन पण आलेला आहे मस्तपैकी. वा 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 वा, अरे वा, एकच नंबर. नमस्ते बेटा. ओहो, ह्या, नमस्ते बेटा. रोहन, मैं कसं सोचती रोहन परले में बैठ जाना बेटा, म्हणजे पंखा चला कर, अरे दास उठ रही है, पोर आल्यात. तर थांबा, दाखवते तुम्हाला. काय मस्त झाली आहे भाजी. अरे वा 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 वा, अरे वा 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 वा, अगदी एक नंबर मस्त भाजी झालेली आहे. तर पोरं कोण आहे माहिती आहे का? माझ्या दिराची, म्हणजे माझे नातूच लागतात, माझे नातू लागतात, नातू. दाखवते तुम्हाला. तर वांगा असं मस्त बनलंय का नाही? अरे बाबा, खरंच मस्त बनलंय.
हो का? हाय हाय कर दे रे अनुज. हाय. हा, तर झाला जागा प्रोग्राम झाला आता. त्यांनी पाया बिया पडली माझे. आता मी त्यांना चहा बनवते. हा, तर आता चहा मस्तपैकी झालता आमचा चहा, कॉफी बनवली होती. आता ह्याच्याच पातेल्यामध्ये चहा बनवते मी आणि ते पण लई होईल, दोघंच जण आहेत. तर अशी पोरं येतात बघा, कोण ना कोण चालू असतं. आता हे आपलं गुस्से मारपीट बाजूला, दुसरी कामं लई. चहा बनवते आता मी पाहुण्यांना. तर चला ह्या त्यांना आहे ना पोरांना विचारायला गेली पाहुण्यांना. पाहुणे बघितले तुम्ही कोण आहेत? माझे नातू आहेत, दिराच्या पोराचे पोरं. तर हे बघा भाजी आपली तयार झालेली आहे. आणि वांग्याची भाजी बघा तुम्ही बनवून बघा आणि खाऊन बघा माझ्या पद्धतीने हा. माझं लई येडं खाणं आहे. तर आता ही तयार झालेली आहे आपली मस्तपैकी भाजी. ठेवली बघा पड्याला. आता मी आहे ना चहा आहे बघा, पहिले तर त्या पाहुण्यांना चहा बनवते हा. तर तुम्ही म्हणसाल या पातेल्यात ह्यात कॉफी बनवली होती आत्ताच, मी आणि ऋषीने पेलतो. तर आता मी चहा बनवते हा. तर चला चहा उकळलेला आहे. आपलं दूध दूध आहे बरं का पहिलं सुद्धा ठेवलेलं, पण आता ते फ्रीजमध्ये आहे. सारखं उठून उठून आहे ना माझी पहिलीच तब्येत हे नाही आहे. तर असे मस्तपैकी हे बघा चहा. तर चला आता रोहन सुद्धा आलेला आहे, हा आलाय रोहन सुद्धा. तर मस्त अद्रकवाली चाय या प्यायला, छानपैकी अद्रक कुटून टाकलेलं आहे बघा. अद्रकवाली चाय प्यायला या तुम्ही सुद्धा पाहुण्यांसंग. तर मस्त चहा झालाय. आता मी आहे ना चहा गाळून घेते हा. चला तर चला आता असा चहा बनवलेला आहे. आणि ह्यो कप थोडासा दिलाय का माहिती का, रोहन चहा पित नाही, पण आता त्यांच्या संग बसणार, त्यांच्या संग बसणार ना, उनके संग गेल्या पिले, त्यांच्या संग प्यावं लागेल ना.
अगं ते कमी घेणार मग मैं पीछे.
अच्छा अच्छा, तर ते म्हणतात ती कमी घेतील मग. तर हे चहा देऊन ये चल. हाय करते रोहन, आलाय रोहन सुद्धा. तर चला आता ह्या का रोहन इथंच ठेवला. ते म्हणतो हे जर नेला ना तर मग हेच घेत्याल आणि ते मोठा वाढ भरल्याला परत देत्याल. तर रोहन इथं ठेवला, म्हणलं मी नंतर घेऊन जातो. काय कुणा कुणाला सवय असते अर्धा कप घ्यायची, तर मग ते पटक्याच घेत्याल पोरं अर्धा कप. हां तर चला आता मी पीठ मळते. तुम्हाला सगळं सांगायचं लागतं, लागते म्हणजे मी सांगते, तुम्हाला माहिती आहे माझं हे असंच काम असतं, सगळं मला पूर्ण बोलल्याशिवाय नाही होत.
चला आता पीठ मिळते हा. तर चला बघा, असं मस्तपैकी गुस्सेमार पीठ झालं का नाही तयार? हा, मग माशा आत्ता पण आहेत आमच्या इकडं, लय माशा. तर हे बघा, असं मळून घेतलेलं आहे. आता मी आहे ना झाकून ठेवते. झाकायचं लय येड्या, हा लय झाकायचं असतं. मला आहे ना ते झाकल्याशिवाय नाही जमत. तर चला आता पाहुणे आल्यात ना, तर त्यांना मी आहे ना जरा वेळ बसावं लागेल त्यांच्यापाशी. हा ना. नरेश कद आया था बेटा?
अच्छा.
अच्छा है. चला आता बसती जरा इथं बोलत आणि मग करू स्वयंपाकाचं, मग दाखवते. हा, तर चला, ह्या का असं राहावं लागतं बघा. कोणी जर कुणी काही आहे ना घरात, तर ह्या का असं हे हरियाणा कल्चर आहे, असंच ठेवायचं. आणि जर ह्यांच्यापेक्षा आता हे तर पोरं आहेत म्हणा, जर का माझे दीर आले असते, त्यांच्या जागेवर अजून नंदावे आले असते, नंदावे दीर सासरे, मग त्यांच्या पुढं असं घ्यावं लागलं असतं का असं, ह्या का असं, मग असं असं घ्यायचं. हां, तर हे तुम्हाला दाखवायचं एक कल्चर काहीतरी आहे इकडचं म्हणून हरियाणाचा. तर चला आता, चला आता रोट्याच तयार झाल्या बरं का आता सगळ्या. आता ही एक राहिली बरं का. आता ही एक घेते शेकून. हा, शेवटची बारीकशी बनवली. आपल्या इकडे दामटी जरी म्हणसाल तरी चालतंय ह्याला. हे का कसे फुगले टमवाने बघा. अशा ह्या अशा रोट्या बघा. तर कसे झाले ह्या का? ओके, बघा झाल्या ना रोट्या. हा, रोट्या पण झाल्या. आणि आता ह्या का गॅस पण केलाय बंद मस्तपैकी. आणि इकडं भाजी पण झालेली आहे. चला आता देवाबत्ती करायचं आहे. रोहन आंघोळ करून आलाय आणि ते देवाबत्ती करणार आहे आता. तर चला, हे बघा असं मस्तपैकी स्वयंपाक तयार झालेला आहे. दिसणारच नाही, अंधार आहे ना त्याच्यामुळे. त्याच्यामुळे तुम्ही मग आत्ता आहे ना रेसिपी नव्हतं टाकायचं मला, पण चला आज टाकते मी. आपलं किचन तयार झालं असतं ना, मग टाकलं असतं. तर ह्या का आपली सुक्की वांग्याची भाजी. हा, सुक्की वांग्याची भाजी. हा, ह्या का अशा टोपलंभर रोट्या बनवलेल्या आहेत. आणि हा घियाचा रायता आहे, घिया म्हणजे भोपळ्याचा. आणि ह्या का हे लोणचं मी बनवलेलं, अगदी एक नंबर झालंय तयार लोणचं. असं छान लागतं ना खायला, नाही का? लय भारी लोणचं तयार झालंय या. तर या ह्याच गोष्टीवर का आजचा स्वयंपाक असा आहे. आणि रोहननी ऋषूनी मला वाटतंय ह्या का ज्योतबत्ती झालेली आहे मस्तपैकी. हा, तर चला तिथे तर भोग लावते मी मंदिरात, कारण आज उपास आहे ना माझा, त्याच्यामुळं. चला, तर आजचं आपलं असं जेवण आहे.
तर चला, आजची थाळी आहे बघा अशी तयार केलेली आहे. घी लावून रोट्या. आणि हे रायता आणि हे वांग आणि हे लिंबू मिरचीचं लोणचं. लिंबू मिरचीचं लोणचं आहे, लोणचं मी बनवलेलं <laughs> लोणचं आहे बरं. तर चला आता रोहन पडायला बसलाय, मी त्याला आहे ना जेवण देऊन येते हा. तर चलो चलो, हां चला, मस्तपैकी घेऊनच जाते. तुम्ही म्हणसाल ना तर मंदिरात सुद्धा मी ठेवलेलं आहे. मंदिरात तर पहिला भोग लावायचा है ना. एक अजून रोटी घेऊ काय? घेतेच. ह्या का अशा घे लावून रोट्या. हा का बघितलं ना? तर असं चला देऊन येते रोहनला जेवायला. अयो लय कामं असतात आणि ते पाहुणे गेल्याच्या नंतर मग मी पटापटा रोट्या बनवल्या. हे का असं जेवण चाललंय. आपल्या मंदिरात पण ठेवलेलं आहे. मंदिरात काय ठेवलं आहे का? साखर ठेवली जराशी, वांग्याची भाजी, रोटी, भोग आपलं जे पण असेल ते भोग. हे बघा मस्त ज्योतबत्ती झालेलं आहे. हा तर मंदिराचं झालं आहे आता. आता रोहनचा भोग. हा हे रोहनचा भोग. ऋषी तर गेला कामाला. हे हो का रोहन कुठे? हे हो का रोहन, हाय कर दे.
हाय.
हा का इकडं जेवायला, तिकडं स्वयंपाक केला त्या का त्या रूममध्ये. आणि किचन आपलं तेव्हा तिकडे आहे. आणि एक इकडं रूम आहे बघा, तिकडे दरवाजे ठेवलेत. आणि हे तिसरा रूम. तर रोहन इथं बसले आता. आणि हे रोहनला जेवायला. आणि रोहन सांगणार आता कसं बनलंय, रोहन सांगायचं.
या जेवायला सगळेजण.
वांग्याची भाजी आणि ते सांग कसं बनलंय.
मस्त. मस्त बनलंय.
वांग खरंच वाव.
एकच.
आणि रायता
मस्त बनलंय सगळं.
सगळं मस्त बनलंय भैया. तर चला सगळ्यांनी ह्याच गोष्टीवर या जेवायला. तर चला या जेवायला सगळ्यांनी ह्याच गोष्टीवर. मस्त जेवण चाललेलं आहे रोहनचं. आणि मी याला घाम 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 झालं. रोहन जेवाय बोलव की बाळा.
या जेवायला सगळेजण.
या जेवाय सगळीजण. मला आहे ना आता उपास सोडायचा आहे आणि माझा स्वयंपाक आहे ना लवकरच झाला असता बरं का.
माझा स्वयंपाक लय लवकर झाला असता, पण आहे ना ते पाहुणे आले ना, मध्येच पोरं आली, मग चहा पाणी, मग जरा वेळ बसली त्यांच्यापाशी सुद्धा बसणं लय महत्त्वाचं होतं. त्याच्यामुळं तर चला आता स्वयंपाक झालेला आहे आणि रोहनला पण जेवायला वाढलंय आणि रिशू गेलेला आहे ड्युटीला, ड्युटीला गेलाय तो. तर चला आता घ्या सगळ्यांनी काळजी आणि आजचा आपली रेसिपी कशी वाटली ते पण सांगा बरं का. शुभरात्री सगळ्यांना, घ्या सगळ्यांनी काळजी. Bye bye.
Bye.